नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली weather update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेत असतो. कोकणातील तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पन्नास ते साठ किमी वेगाने वारे वाहून मुसळधार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला असून विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मुंबईत चौदा आणि पंधरा मे रोजी उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात पंधरा मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये चौदा आणि पंधरा मे रोजी उष्णतेची लाट असणार असून कमाल तापमान हे सदोतीस अंश सेल्सिअस एवढं राहणार आहे. तर किमान तापमान हे बावीस ते तेवीस अंशांच्या दरम्यान राहील. पुण्यामध्ये सतरा मे पर्यंत अवकाळी पावसाचं सावट असणार असून कमाल तापमान हे सदोतीस ते अडोतीस अंशांच्या दरम्यान असणार आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचं सावट हे कायम असणार असून चौदा मे रोजी विदर्भातील तुरळक जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यानंतर मात्र विदर्भावरील अवकाळी पावसाचं सावट ओसरणार असून पंधरा मे रोजी विदर्भातील प्रमुख शहर असलेल्या नागपूरमध्ये चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर चोवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. विदर्भातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये चौदा मे रोजी अवकाळी पावसाचा तसेच मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यावर पुढील तीन ते चार दिवस अवकाळी पावसाचं सावट कायम असणार असून पंधरा मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं, तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंशांच्या दरम्यान असेल. मराठवाड्यानंतर आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या प्रमुख शहरावर पुढील तीन ते चार दिवस हे अवकाळी पावसाचं सावट कायम असणार आहे. तर कमाल तापमान छत्तीस ते सदोतीस अंश तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस एवढं असेल. कोल्हापूरवर देखील पुढील तीन ते चार दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता कोल्हापूर जिल्ह्यात देखील व्यक्त करण्यात येत आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. राज्यावर पुढील तीन ते चार दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. तर कोकणातील तुरळक जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.